नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Technology Professionalमध्ये. आमचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना या ठिकाणी होणारे सर्वात मोठे पशु प्रदर्शन आहे त्या ठिकाणी जाऊन भेट देणार आहोत. त्या पशु प्रदर्शनाचे जे काही व्हिडिओ क्लिप्स असतात ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, आता जालन्याला जाऊन बाकीचे जे पशुसंवर्धन पशुसंवर्धन विभागातून आयोजित केलेले जे पशु प्रदर्शन आहे ते आपण आज त्या ठिकाणी जाऊन भेट देणार आहोत.
आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न देत नाही. त्यातही आपलं मोनोक्रॉपिंग म्हणजे एक सुरी क्रॉप आपण किंवा पिकं घेतो, कॉटन, सोयाबीन आणि तूर.
आता ज्वारी आपल्याला माहिती नाही, मका आता केवळ धान्य विकायला लागतं मिळतं म्हणून ती आपण लावायला सुरुवात केली, पण चारा मका म्हणून आपण लावत नाही. सोयाबीन मोठ्या प्रमाणात घेतो पण बाजरीचा आपण कधी विचार करत नाही. त्याच्यामुळं जनावरांना खाद्यासाठी जे लागणारे वैरण आहे त्याची मुळात उपज उत्पन्नच आपल्याकडे नसल्यामुळं जनावरांची आबाळ होते आणि त्या त्या ठिकाणी चारा टंचाईसारखी समस्या उभी राहते. या पूर्व काळातही दुष्काळ आलेला होता. बहात्तरचा दुष्काळ तर सर्वांनी मोठ्या प्रमाणात इथे बुजुर्ग मंडळी सगळे उपस्थित आहेत, त्यांनी पाहिलेला आहे. तिथं धान्याची टंचाई होती पण चाऱ्याची तेवढी टंचाई नव्हती, पाण्याची टंचाई नव्हती. मग धान्याच्या बाबतीमध्ये आपण पुढच्या काळात मोठी मजल मारून आता आपण स्वयंपूर्ण झालेलो आहोत. तसं चाऱ्यासाठी सुद्धा आपल्याला स्वयंपूर्ण होण्याची नितांत गरज आहे. आम्ही एक सर मधल्या मधल्या काळामध्ये एक उपक्रम राबवला, जाणीवपूर्वक राबवला आणि तो विशेषतः दुष्काळ पट्ट्यामध्ये पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जाऊन लोकांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला की यामध्ये चारा साक्षरता अभियान, चारा पिकं कोणती, एक वर्षाहू किंवा एक सीझन, चार महिन्यात येणारं, सहा महिन्यात येणारं, एका वर्षापर्यंत चालणारं, दोन तीन पाच सहा वर्षापर्यंत चालणारं, त्याच्यानंतर चाराचे वृक्ष काय आहेत, एकदाच पिकलं मग पुढे काय करायचं, तर मुरघासचे मुरघास करून आपल्याला तो चारा त्या ठिकाणी आपण साठवून ठेवू शकतो. याच्या अनेक उदाहरणं आपण त्या ठिकाणी लोकांना किंवा पशुपालकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या काळात तुम्ही याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. येत्या जून मध्ये आणि पुढच्या जानेवारीमध्ये आपल्याला चारा लागवड मिशन किंवा चारा लागवड अभियान सुरू करायचंय आणि माननीय मंत्री महोदय त्याच्याबद्दल आपल्याला आश्वासित करतीलच, पण चारा सरप्लस किंवा अधिक चारा आपल्याला निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे एवढंच मला. आता हा चारा कशासाठी, हा आपल्याला उपयोगाचा आहे का? तर चाऱ्यामध्ये आपल्याला चार पाच प्रकारची जनावरं पाळू शकतो, म्हैस पालन करू शकतो, गाय पालन करू शकतो, शेळी पालन, मेंढी पालन करू शकतो. त्याच्यापासून जे उत्पन्न आहे ते एटीएम स्वरूपाचं आहे, एनी टाइम मनी. दूध घातलं आठवड्यात पगार, अंडी विकली लगेच पैसे, बाजारात आठवडे बाजारात कोंबड्या विकायला गेलो लगेच पैसे, शेळी बाजारात नेली त्याचं काही दोन पैसे मिळणार असतील बाजारात ते तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. एनी टाइम मनी हा कन्सेप्ट पशुसंवर्धन विभागाचा असल्यामुळं आपण याच्या पाठीमागं जायलाच पाहिजे. प्रत्येकाचा हाताला काम पाहिजे तर तुम्हाला पशुपालनाशिवाय पर्याय नाही. घरात म्हातारी आई आहे, म्हातारी आईला सुद्धा शंभर कोंबड्या सहज पाळू शकते ती, नाहीतरी आज खुरपायला पण जाते ना. तर घरातल्या घरात बसून जर सावलीत काम करायला लागलं तर म्हातारी आई सुद्धा लाखभर रुपयाचं वर्षभरामध्ये उत्पन्न निश्चितपणे देऊ शकते. हा संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून मित्र आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. दुसरा महत्वाचा बाब महत्वाचा बाब म्हणजे की गाई म्हैस वगैरे आहे, याच्यामध्ये गाई म्हशीचे पा-, पालन करताना आई वडील, एखाद्या कुटुंबातील आई वडील जसे झटत असतात तशी त्यांची लहान मुलं सुद्धा ते पाहत असतात. थोडं काम करायला लागल्यानंतर ते सुद्धा पाहत असतात. त्याच्यामुळं त्याला आपोआप त्या व्यवसायाची गोडी, त्याला काय शिकायचे तो शिकत राहील, कारण शिक्षणासाठी सरकार कटिबद्ध आहे त्या दृष्टिकोनातून. पण तो शिकत असताना मांजर जसं वरून एखाद्या उंचीवरून टाकल्यानंतर पायावरच पडतं, तशी आपली मुलं पायावर पडणारी, कोणत्याही संकटात निभा संकट काळात निभावून जाणारी अशी तयार करायची आणि त्याच्यासाठी आपल्याला पशुसंवर्धन महत्वाचं आहे. नवरा बायको मधलं प्रेम जर सर्वात जास्त वाढीला कुठं लागत असेल ना, तर ते सकाळ संध्याकाळ आणि आपला पती आणि पत्नी एकत्र येते अहोरात्र कष्ट करतायत तिथे प्रेम दिसतंय. कष्ट आहे तिथे प्रेम आहे. माझ्या भगिनी या ठिकाणी अनेक उपस्थित आहेत, त्यांनी मनाला प्रश्न विचारावा की माझं मी कष्ट करते, माझे पती माझ्याबरोबर काय करतात, माझे पती कष्ट करतायत, मला त्यांच्याबद्दल काय वाटतं. तर प्रेम आणि प्रेमच तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. तुमचं हे प्रेम म्हणजे तुमच्या कुटुंबातलं स्वास्थ्य, अनेक कुटुंबातलं स्वास्थ्य म्हणजे गावातलं स्वास्थ्य, अनेक गावातलं स्वास्थ्य म्हणजे तालुक्यातलं स्वास्थ्य, अनेक तालुक्यातलं स्वास्थ्य म्हणजे राज्याचं स्वास्थ्य. अशा पद्धतीनं आपल्याला एक स्वस्थ असा समाज सुद्धा आपल्याला तयार करू शकतो आणि त्याला एक कारण पशुपालन होऊ शकतं. मित्रांनो, मी आज जास्त वेळ तुमच्यामध्ये राहू इच्छित नाही, कारण अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. माझी जाता जाता आपल्या सर्वांना शेवटची हीच विनंती आहे की राष्ट्रीय स्तरावरचं पशुधन या ठिकाणी आलेलं आहे. प्रत्येकाने अतिशय चिकित्सक वृत्तीनं प्रत्येकाला प्रश्न विचारले पाहिजे. काही टिपण करता आलं तर टिपण केलं पाहिजे, नाही तर पुन्हा आमचे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी आहेत त्यांना पुन्हा जाऊन विचारलं पाहिजे की मी काय करू, मला जमीन एवढी आहे, मी किती गाय पालन करू, किती म्हैस पालन करू, किती शेळ्या मेंढी पालन करू, किती कुक्कुट पालन करू, अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजे आणि त्याची उत्तर द्यायला आमचा विभाग निश्चितपणे कटिबद्ध आहे. मी पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं हार्दिक असं स्वागत करतो, आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो, मीडियाचं हार्दिक असं स्वागत करतो आणि या प्रदर्शनामध्ये सामील होणाऱ्या देश पातळीवरून आलेल्या सर्व पशुपालकांचं स्वागत करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उमपजी.